एक उलट निर्णय असेल, नक्कीच चढाई स्वीकारलेला आपल्याला पाहायला मिळतो. सलामीचा चढाईपटू येईल राहुल. सुंदर चढाई नक्कीच पाहायला मिळेल. स्वतःच्या उजव्या कोपऱ्यामध्ये चाललेली चढाई, थोडीशी पळती चढाई असेल. मध्यपळीमध्ये थोडासा रनिंग किक मारण्याचा प्रयास केला जातोय. बाबू याच्या दिशेने थोडासा रनिंग हँड टच सुद्धा करण्याचा इरादा आपल्याला पाहायला मिळेल. आणि ती जबरदस्त असा उंची लाभलेला, दैवी वरदान लाभलेला हा चढाईपटू असेल प्रज्वल. नक्कीच एक चांगला चढाईपटू प्रज्वल, एक शानदार चढाईपटू असेल. खोलवर घुसण्याचा धमखम या चढाईपटूकडे चांगला पाहायला मिळतो. उंची इतकी जबरदस्त आहे, खरोखरच शानदार उंचीचा वापर केला जातो या चढाईपटूच्या माध्यमातून. तगडा असा हा चढाईपटू, मजबूत बांधा आणि उंच खांदा असलेला चढाईपटू आता चढाई करता येतोय विश्वनाथ. असोटे संघाच्या माध्यमातून विश्वनाथ येतोय चढाई करता. सलग दुसरी चढाई असेल आणि सुंदर बाबू याच्या दिशेने केलेला लत्ता प्रहार, मिळवला गुण शानदाररित्या या चढाई दरम्यान. त्यानंतर लॉबीचा उपयोग केला गेला आणि आपल्या संघाकडे परतला. पुन्हा येईल तो प्रज्वल. सलग दुसरी चढाई असेल. पहिली चढाई रिकामी होती, मात्र आताच्या या चढाईमध्ये दमखम दाखवणं गरजेचं असेल. प्रज्वल याला पाहूया, प्रज्वल कोणता प्रयास करतोय. बोनस लाईन अटेम्प्ट करण्याचा प्रयास होता. इथे मात्र विश्वनाथ पुन्हा एकदा शूट करण्याचा प्रयास करताना पाहायला मिळाला होता प्रज्वल याचा. प्रज्वल स्वतःला वाचवतोय, नक्कीच सावध असणारा प्रज्वल. इथे विश्वनाथ सुंदर चढाई, पुन्हा एकदा अँकल सॉरी तो टच केला जातोय तो विश्वनाथ याच्याकडून. क्या बात आहे, सलग दुसऱ्या चढाईमधला दुसरा गुण आणि थर्ड रेड असेल. आता करो या मरो, do or die. नक्कीच या रेड मध्ये गुण घेणं आवश्यक असेल, अन्यथा स्वतःला मैदानाच्या बाहेर बसवावं लागेल. मात्र क्षेत्ररक्षणामध्ये खूप गलती होते. प्रसाद सुंदर गुण संपादित करतोय. नक्कीच थोडासा कॉर्नर पटू गरम डोकं करून घेताना पाहायला मिळतोय. चढाई करता येणार हा चढाईपटू आपल्याला पाहायला मिळेल, ज्याचं नाव असेल. आणि इथे मात्र थोडासा घसरला होता कॉर्नर पटूने, शानदार सोलो टॅकल साकारले. बाद होतो या खेळाडू आणि बाबू मैदानामध्ये पुन्हा एकदा येताना पाहायला मिळेल. चढाई करता येतोय तो प्रज्वल. 2 नंबरची जर्सी परिधान केलेला, मात्र शानदार उंचीचा मालक असलेला, स्वामी असलेला हा चढाईपटू. नक्कीच 5 खेळाडू मैदानामध्ये उपस्थित असताना विश्वनाथ असेल कॉर्नर पटूच्या भूमिकेमध्ये. इथे कॉर्नर पटू तिथे पडताना पाहायला मिळाला होता. उठून पुन्हा एकदा आपल्या कामगिरीला सुरुवात करतोय प्रज्वल. जबरदस्त असं मैदान हलतं ठेवून मात्र इथे गुण संपादित करणं अजूनही शक्य झालेलं नाही. ते प्रज्वल गेला. विश्वनाथ सलग 2 चढाईमध्ये 2 गुण ज्याने आपल्या संघाकरता प्राप्त केले. चांगली चढाई या चढाईपटूच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतो. तो विश्वनाथ चढाई करता येतोय. स्वतःच्या उजव्या कोपऱ्याकडे चढाईला सुरुवात केली जाते. सुंदर अशी चढाई रनिंग मध्ये केलेली, थोडस रॅपिड पद्धतीने रॅपिड फुटवर्क मध्ये साकारलेली चढाई आपल्याला पाहायला मिळते विश्वनाथ याच्या माध्यमातून आणि सुखरूपरित्या तो आपल्या संघाकडे परततोय. प्रज्वल सलग दुसरी चढाई घेऊन येताना पाहायला मिळेल. प्रज्वल एक जबरदस्त प्लेअर असेल, नक्कीच शानदार खेळाडू असेल आपल्या रत्ना. आणि ते टॅकल कर, अरे ओ क्या बात है, क्या बात है, ये तो फेविकॉल का जोड़ है भाई, टूटेगा नहीं. शानदार टॅकल, चिपकू टॅकल आपल्याला पाहायला मिळते, जबरदस्त. हर्षद आणि आता येतोय हर्षद, नक्कीच चढाई करता किरकोळ बांधा असेल मात्र चपळता या खेळाडूच्या अंगामध्ये ठासून भरलेली, शिगोशिग भरलेली, त्यामुळे नक्कीच चांगली चढाई आपल्याला पाहायला मिळेल. मात्र स्वतःच्या उजव्या कोपऱ्यामध्ये थोडासा दमखम दाखवत हा चढाईपटू परतीच्या मार्गाकडे येतोय आणि बाबू चढाई करता येईल. एक नंबरचा हुकमी एक असेल जय हनुमान झरेवाडी संघाचा बलदंड बांध्याचा हा चढाईपटू नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल. चढाई साकारता बोनस लाईन ऑन असेल बाबू याच्याकरता. पाहूया बाबू कोणता गुण घेण्यात सक्सेसफुल ठरतो. एखादा खेळाडू बाद करेल की बोनस लाईनसाठी प्रयास करेल, मात्र कोणताच प्रयास न करता बाबू हा रिकाम्या हस्ते परतणं पसंत करताना पाहायला मिळतोय. आणि थर्ड रेड असेल स्वप्नील याच्याकरता. उंच पुरुष शरीर लाभलेला जय असुर्डे संघाचा हा चढाईपटू पाहूया. इथे थर्ड रेड मध्ये मास्टर कार्ड म्हणून विश्वास दाखवला जातोय. सुंदर टॅकल असेल, क्या बात है, याला म्हणतात शानदार चेन टॅकल. या चेन टॅकलची शिकार बनतोय तो हा चढाईपटू आणि बाद होऊन मैदानाच्या बाहेर जाईल. प्रज्वल पुन्हा एकदा चढाई करता येईल. एक सुंदर टॅकल साकारली गेली होती प्रज्वल याला पाहूया त्याच पुनरावृत्ती केली जाते का असुर्डे संघाच्या माध्यमातून. सुंदर अशी किक मारण्याचा प्रयास केला जातोय कॉर्नर पटूच्या दिशेने, कारण विश्वनाथ एक जबरदस्त असा खेळाडू आहे, त्याला टार्गेट बनवण्याचा प्रयास होता, मात्र या टार्गेटमध्ये अनसक्सेसफुल ठरतोय विश्वनाथ. चढाई करता येईल. काहीशी स्लोली सुरुवात केली जाते आणि नंतर जो पिकअप घेतला जातो तो शानदार, मात्र या पिकअप मध्ये आता बाबू बघून बघून घेतो आणि शानदार ठोका मारतोय. नक्कीच विश्वनाथ बाद होऊन मैदानाच्या बाहेर जाईल. थर्ड रेड असेल या चढाईपटू करता जय हनुमान झरेवाडी संघाचा हा ट्रम्प कार्ड म्हणून कॉर्नर पटू सहज होता, त्याला वाटलं नव्हतं की हा माझ्यापर्यंत पोहोचेल, मात्र शानदाररित्या हा पोहोचतोय आणि एक गुण संपादित केला जातोय. थर्ड रेड मध्ये स्वतःची ही जान वाचवली जाते. नक्कीच चढाई करता येणारा असुर्डे संघाचा हा चढाईपटू पाहूया कशा पद्धतीने चढाई साकारली जाते. शानदार चढाई, शानदार फुटवर्क दाखवलं जातंय आणि इथे रोखला जाईल. क्षेत्ररक्षणाच्या या विळख्यामध्ये तो अडकतोय.
बाबू जातो कुठे?
आता दोनच खेळाडू समोर उपस्थित असताना येतोय प्रज्वल चढाई करता आपल्याला पाहायला मिळेल प्रज्वल आणि टिपतोय आपल्या लांब हाताचा सुरेख वापर केला जातोय. आपले लात भारी, आपला हात भारी, मारी, आपलं सगळंच भारी दाखवून दिलं जातंय प्रज्वल याच्याकडून. चढाईपटू येतोय, चढाई करता राहता राहिलेला हा चढाईपटू पाहूया शरणागतीची रेड असेल की स्वतःच्या संघावर होणारा लोन वाचवण्याचा प्रयास असेल या चढाई. क्या बात है, क्या बात है. आणि बाबू याला टो टच मध्ये टिपला, शानदार शिकार केली. प्रज्वल पुन्हा एकदा चढाई करता येतोय, पाहूया प्रज्वल लात मारली, सुंदर अशी किक आपल्याला पाहायला मिळेल आणि प्रज्वल गुण संपादित करतोय. पुन्हा एकदा या चढाईपटूवरती जबाबदारी असेल गुण संपादित करण्याची. जबाबदारीमध्ये पुन्हा एकदा सक्सेसफुल ठरतोय का हा चढाईपटू नक्कीच आपल्या संघावरती आणि खोलवर घुसतोय, मात्र बोनस गुण आपल्या संघासाठी प्राप्त करतोय. ना नफा ना तोटा अशा पद्धतीची रेड मात्र इथे 1+2 3 पॉइंट मिळतील ते झरेवाडी संघाला. झरेवाडी वर्सेस युवा प्रतिष्ठान पाली दोन्ही संघांना पहिला पुकार. भराडीन नागलेवाडी आणि युवा प्रतिष्ठान पाली दोन्ही संघांना पहिला पुकार. चढाई करता येतोय तो प्रज्वल, थोडंसं हलतं ठेवलं जात आहे मैदान, नक्कीच थोडंसं गरम करण्याचा प्रयास केला जातोय. क्षेत्ररक्षकांना चूक करण्यासाठी भाग पाडण्याचा हा प्रयास मात्र इथे क्षेत्ररक्षक टससे मस होताना पाहायला मिळत नाही, कारण त्यांना माहित आहे की प्रज्वल हा वातावरण गरम करतोय. सॉरी, जरासं डिक्लेरेशन मध्ये चूक होते नक्कीच. यापुढे होणारा सामना असेल वाघजाई तारवेवाडी वर्सेस दत्तसेवा निवसर. दोन्ही संघांनी तयारीत राहायचं आहे. पहिला पुकार असेल तुम्हा दोघांनाही. प्रज्वल पुन्हा एकदा चढाई करता येतोय. 7 खेळाडू मैदानात असताना खोलवर घुसण्याचा दमखम दाखवण्याचा प्रयास अंगाशी येतोय तो प्रज्वल याच्या शानदार टॅकल साकारली जाते. क्या बात आहे, सांघिक कामगिरीचं जबरदस्त असं प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळेल ते असुर्डे संघाच्या माध्यमातून. असुर्डे शानदार जानदार कामगिरी करताना पाहायला मिळतोय. प्रज्वल सारखा मोहरा मैदानाच्या बाहेर जाईल, आता विश्वनाथ येईल चढाई करता. नक्कीच हा विश्वाचा नाथ आपल्या संघाचा नाथ ठरतोय. शानदाररित्या एक गुण संपादित केला जातोय या विश्वाच्या नाथाकडून आपल्या संघाकरता. चढाई करता येणारा जय हनुमान संघाचा हा चढाईपटू हा एक दुसरा सक्सेसफुल रेडर असेल. खोलवर घुसण्याचा दमखम या चढाईपटूमध्ये नक्कीच असेल. चांगलं फुटवर्क या चढाईपटूच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. स्वतःच्या डाव्या कोपऱ्याकडे चढाईची सुरुवात केली गेली, खोलवर घुसण्याचा दमखम दाखवला गेला आणि नंतर मात्र मध्यरेषेजवळ येऊन थोडंसं टाइमपास धोरण अवलंबताना पाहायला मिळतोय हा चढाईपटू. पाहूया काय करतोय इथे मात्र तो परततोय आपल्या संघाकडे. बोनस गुण आरामात टिपला या चढाईपटूने. शानदार कामगिरीची पेशकश आपण पाहतोय आणि चढाई करता येतोय हा चढाईपटू. असुर्डे संघाच्या माध्यमातून सुंदर चढाई करण्यात माहीर असणारा चढाईपटू. शानदार फुटवर्क याचं थोडीशी सुंदर हुलकावणी दिली जाते मधल्या फळीतील गड्यांना आणि त्यानंतर कॉर्नर पटू पुन्हा जाताना पाहायला मिळेल. एक गिरकी घेतली जाते मैदानादरम्यान, मात्र एकही गुण न घेता तो सुखरूपरित्या परततोय. सलग दुसरी चढाई असेल या चढाईपटूची. चांगल्या चढाई करण्यात माहीर असणारा हा चढाईपटू. सुंदर फुटवर्क, इथे बॅक किक लगावण्याचा प्रयास होता कॉर्नर पटूच्या दिशेने, मात्र बॅक किक पोचत नाही कॉर्नर पटूपर्यंत. थोडंसं एक्स्ट्रा बाहेर काढला जातोय कव्हर आणि इथे शानदार टॅकल साकारली जाते. सगळेच्या सगळे खेळाडू तुटून पडतायत, त्यामुळे शानदार टॅकल साकारली जाते. सक्सेसफुल टॅकल असेल.
श्री सुनील पवार, शाखा प्रमुख पानवल यांना विनंती असेल त्यांनी
दत्तसेवा निवसर दोन्ही संघांना दुसरा पुकार. आपण खेळण्याच्या दृष्टीने तयारीत राहायचं आहे. प्रवेशद्वारापाशी येऊन थांबायचं आहे. हा सामना संपताच मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. बाबू, मला वाटतं या सामन्यादरम्यान जी दुसरी रेड असेल बाबू याची. पहिल्या पूर्वार्धात एक रेड साकारली आणि आता मात्र दुसऱ्या पूर्वार्धामध्ये ही रेड घेऊन येताना बाबू पाहायला मिळेल, कारण प्रज्वल बाहेर असेल. आणि कॉर्नर इनला शानदाररित्या टिपलं गेलं. नक्कीच एवढ्या तगड्या चढाईपटूला जर का टॅकल लावायची असेल तर सांघिक कामगिरी महत्वाची असेल. सोलो टॅकल इतक्या तगड्या चढाईपटूला आपण करूच शकत नाही. 8 नंबरची जर्सी परिधान केलेल्या दरम्यान चढाईपटू येईल. सुंदर दमखम दाखवला जातो, खोलवर घुसतोय बाबू याच्या समोर, मात्र मध्य फळीमध्ये आता येताना पाहायला मिळेल तो प्रज्वल. चांगली कामगिरी या चढाईपटूच्या माध्यमातून, मात्र दमखम दाखवत तो सुखरूपरित्या आपल्या संघाकडे परततो. त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी पुन्हा एकदा सज्ज होताना पाहायला मिळतोय तो प्रज्वल. शानदार चढाई असेल या प्रज्वल याच्या माध्यमातून. प्रज्वल पाहूया कशा पद्धतीने येथे चढाई साकारतोय. गुण टिपण्यासाठी प्रयास केला जातोय का प्रज्वल याच्या माध्यमातून? एखादा गडी बाद करण्याचा प्रयत्न असेल की एका बोनस गुण प्राप्त करण्याचा प्रयत्न असेल. इथे मात्र सोलो टॅकल करण्याचा प्रयास केला गेला. मध्यफळीतील गड्याकडून दोन्ही थाईजमध्ये होल्ड करण्याचा प्रयास, मात्र इतक्या लांब लचक खेळाडूला इतकी ॲडव्हान्स टॅकल करणं हे चुकीचं असेल. नक्कीच शिकार साधली गेली प्रज्वल याच्या माध्यमातून. आता मात्र येतोय तो विश्वनाथ. शानदार कामगिरी करण्यात माहीर असणारा चढाईपटू खरोखरच सक्सेसफुल रेडर असुर्डे संघाकडून शानदार कामगिरी याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते या सामन्यादरम्यान. विश्वनाथ बाबू याच्या समोर थोडंसं फुटवर्क दाखवताना पाहायला मिळते. सुंदर अशी चढाई पाहायला मिळते. थोडंसं रनिंग हँड टच करण्यासाठी केलेले प्रयास मात्र अनसक्सेसफुल ठरतायत आणि सुखरूपरित्या आपल्या संघाकडे परततो. त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी पुन्हा एकदा येईल तो प्रज्वल. उंच पुरुष शरीरयष्टी, लांब लचक बांधा आपल्याला पाहायला मिळतो तो प्रज्वल याच्या माध्यमातून. प्रज्वल सुंदर खेळ इकडे तिकडे बघताना पाहायला मिळतो. थोडं शिक्कावल्यासारखी घारीसारखी नजर ठेवली जाते प्रत्येक खेळाडूवरती. कोणता खेळाडू ॲडव्हान्स होतोय याकडे लक्ष ठेवलं जात आहे. नक्कीच चांगला खेळ आपण पाहतोय खेळाडूंच्या माध्यमातून. कधी खेळाला गरम करायचंय, कधी खेळाला शांत करायचंय. आणि ते थर्ड रेड असेल ह्या चढाईपटू करता थर्ड रेडमध्ये गुण घेणं आवश्यक असेल. पाहूया गुणाची पूर्तता केली जाते की आपला स्वतःचा गुण बहाल केला जातोय. कोणत्या ना कोणत्या संघाला नक्कीच गुण मिळणार अशी ही चढाई मात्र इथे क्षेत्ररक्षणाच्या विळख्यामध्ये शानदाररित्या अडकतोय. दरम्यान बोनस गुण आपल्या संघाकरता प्राप्त केला गेला. चांगल्या कामगिरीची पेशकश. बाबू येईल चढाई करता. बाबू जबरदस्त असा चढाईपटू असेल, नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल. सुंदर चढाई मैदान हलतं ठेवलं जात आहे. तगडी ताकद असेल नक्कीच, मात्र या ताकदीविरुद्ध नजाकत मात्र थोडीशी शांत राहते. कोणताच धोका पत्करत नाहीये क्षेत्ररक्षक विश्वनाथ. पुन्हा एकदा चढाई करता येईल. फार मोठी तगडी ताकद नाहीये, मात्र चपळता या खेळाडूकडे इतकी जबरदस्त आहे आणि त्याच चपळतेचा फायदा घेत त्याने याआधी केलेले चढाई आपल्याला नक्कीच आठवत आहेत की शानदार खेळ या विश्वनाथच्या माध्यमातून. इथे कॉर्नरपटूच्या दिशेने थोडासा टो टच करण्यासाठी बैठी सोडण्याचा प्रयास केला जातोय. सुंदर चढाई पाहायला मिळेल. विश्वनाथ याच्याकडून मात्र गुण संपादित करता येत नाही आहे. आणि आता असेल ती थर्ड रेड, तिसरी चढाई असेल. दोन चढाया रिकाम्या केल्याच्या नंतर तिसरी चढाई येते ती प्रसाद याच्या माध्यमातून थर्ड रेड घेऊन येतोय. नक्कीच त्याच्यावरती मदार असेल, गुण घेण्यासाठी प्रयास करावा लागेल. कॉर्नर पटूला टिपण्यासाठी खोलवर घुसला, मात्र दुसऱ्या क्षेत्ररक्षकाने केलेली हाराकिरी आपल्याला पाहायला मिळते. एक गुण मिळतोय तो जय हनुमान झरेवाडी संघाला. असुर्डे संघाकडून विश्वनाथ पुन्हा एकदा येतोय चढाई करता. सुंदर चढाई याच्या माध्यमातून पाहायला मिळते. एक रॅपिड पद्धतीने थोडंसं फास्टेस्ट फुटवर्क साकारत स्वतःला नक्कीच आवरलं जात आहे या चढाईपटूकडून. एक अनब्रेकेबल चढाई असेल, सुखरूपरित्या आपल्या संघाकडे परततोय. त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी पुन्हा एकदा येईल तो प्रज्वल. हा प्रज्वल, तीनच खेळाडू मैदानामध्ये उपस्थित. तर नक्कीच प्रज्वल याची टॅकल केली तर दोन गुण संपादित करणं शक्य होईल. मात्र ही टॅकल होणं गरजेचं असेल, सक्सेसफुल टॅकल होणं गरजेचं असेल. विश्वनाथ याच्या दिशेने चाललेली जास्तीत जास्त चढाई आपल्याला पाहायला मिळेल ती प्रज्वल याच्या माध्यमातून. त्यानंतर मात्र येतोय पुन्हा एकदा आणि अशा पद्धतीने रिकामी चढाई साकारत आपल्या संघाकडे परततोय. आणि आता थर्ड रेड येईल. थर्ड रेड मध्ये चांगली कामगिरी करण्याचा दमखम, मात्र शानदार टॅकल साकारले जाते. जबरदस्त अशी सामना संपण्यासाठी शेवटचे 5 मिनिटे असतील. यामध्ये 17 गुण असतील ते जय हनुमान झरेवाडी संघाचे आणि 9 गुण असतील ते असुर्डे संघाचे. इथे प्रज्वल याला टॅकल करण्याचा प्रयास आपल्याला पाहायला मिळेल. आता विश्वनाथ एकटा राहतोय आणि त्याला सुद्धा बाद केला जातोय तो प्रज्वल याच्या माध्यमातून. 2+2 4 पॉईंट इथे लोन साकारला जातोय असुर्डे संघावरती. विश्वनाथ चढाई करता येतोय. आल्या आल्या थोडीशी धावपळ केली जाते, गुण मिळवण्यासाठी प्रयास केले जात आहेत. नक्कीच एक जो लीड आहे, मोठं लीड आहे, हे लीड कमी करण्यासाठी हा प्रयास असेल नक्कीच विश्वनाथ याच्या माध्यमातून. विश्वनाथ आणि बाबू याला चकावतोय. <laughs> क्या बात आहे, शानदार मुसंडी मारली आणि गुण संपादित केला. नक्कीच बाबू सारखा महत्वपूर्ण मोहरा मैदानाच्या बाहेर. सामना संपण्यासाठी शेवटची 4 मिनिटे असतील आणि इथे सुद्धा विश्वनाथ चूक करताना पाहायला मिळेल. चढाई करता येतोय 8 नंबरची जर्सी परिधान केलेला चढाईपटू. आता मात्र सुंदर अटीतटीची झुंज आणि शानदाररित्या बाहेर पडतोय. 3 गुण, क्या बात आहे. सुपर रेड, पहिली सुपर रेड असुर्डे संघाकडून शानदाररित्या या चढाईपटूने साकार केली. प्रज्वल येईल चढाई करता. निदान रेषा पार केली जाते प्रज्वल याच्या माध्यमातून आणि त्यानंतर मात्र मध्यरेषेजवळ येऊन थोडीशी चहलकदमी केली जाते. रमत गमत चाललेली ही चढाई आपण पाहतोय. त्वरित काळाच्या समाप्तीनंतर सामना पुन्हा एकदा सुरू होतोय. चढाई करता येणारा हा चढाईपटू 8 नंबरची जर्सी परिधान केलेला, ज्याने सुपर रेड साकारले होते. सामना संपण्यासाठी शेवटचे 3 मिनिटे असताना हा चढाईपटू चढाई करता येताना पाहायला मिळतोय. 4 खेळाडूंच्या समोर चाललेली ही आक्रमक चढाई आणि इथे मात्र प्रज्वल थोडासा हलक्यात घेण्याचा प्रयास केला होता प्रज्वल याने, मात्र त्याला फसवला जातोय, चकवला जातोय. चढाईपटूकडून शानदार कामगिरी केली जाते आणि प्रज्वल याला मैदानाच्या बाहेर बसायला लावलं जातंय. नक्कीच आता चढाई करता येतोय तो बाबू. दणकट शरीरयष्टीचा मालक असणारा बाबू, चांगली चढाई करण्यात माहीर असणारा चढाईपटू, क्षेत्ररक्षणामध्ये स्वदमदार कामगिरी साकारण्यात माहीर असणारा चढाईपटू. बॅक किक आपल्याला पाहायला मिळेल. शानदाररित्या मध्यपळीमध्ये साकारली गेली, मात्र गुण मिळत नाही, त्यामुळे रिकाम्या हस्ते परतावं लागतंय बाबू याला. आणि सक्सेसफुल रेडर असेल असुर्डे संघाचा. आता 3च खेळाडू मैदानामध्ये असताना आणि बाबू तगडी ताकद वर्सेस नजाकत, काय करेल नजाकत या ताकदीसमोर? ही पहलवानी ताकद वर्सेस नजाकत. थर्ड रेड असेल 8 नंबरच्या या चढाईपटू करता जय हनुमान संघाचा चढाईपटू. सामना संपण्यासाठी शेवटची 2च मिनिटं शिल्लक असताना आणि शानदार टॅकल केली गेली.
आता 3 खेळाडू मैदानामध्ये. इथे मोठा अडसर असेल तो बाबू. नक्कीच बाबू याला कुठे दाबू असा विचार करतो असेल हा चढाईपटू. आणि शानदार टॅकल होते, नक्कीच सुपर टॅकल. बाबू प्रेमाने येऊन मदत करतोय हळूवार.
अरे अरे अरे, धाव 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 धाव, गेला. अरे मी काय हात.
कुठून कसा हात बाहेर आला आणि मध्यरेषा पार करून गेला काहीच कळलं नाही. मात्र शानदार चढाई पाहायला मिळेल आपल्याला.
4 पॉइंट, 3 की
सामना संपण्यासाठी शेवटचा एकच मिनिट शिल्लक असताना 9 नंबरची जर्सी परिधान केलेला चढाईपटू चढाई करता येतोय.
3 पॉइंट.
नक्कीच शानदार चढाई याच्याकडून पाहायला मिळेल का? क्षेत्ररक्षणामध्ये कामगिरी फक्त 6 जण करतायत आणि सुंदर टॅकल पाहायला मिळेल.
बाबू जातो कुठे? बाबू जास्त होत नाही ना.
आणि अशा पद्धतीने लोन होतोय पुन्हा एकदा तो सुरडे संघावरती. नक्कीच विश्वनाथ हा एक चांगला चढाईपटू आपल्याला पाहायला मिळतो. आणि सुंदर टॅकल, चेन टॅकल असेल, ऍडव्हान्स होती जरूर, मात्र शानदाररित्या साकारली जाते. सही टायमिंग मध्ये साकारलेली टॅकल आपल्याला पाहायला मिळेल. आणि आता पुन्हा एकदा लांब लचक खेळाडू चढाई करता येताना पाहायला मिळतोय. थर्ड अँड फायनल कॉल असेल. वाघजाई तारवेवाडी आणि दत्तसेवा निवसर मैदानाच्या प्रवेशद्वारापाशी येऊन थांबा. हा सामना संपतोय. मैदानाचा ताबा घेत आहे दोन्ही संघांनी, दत्तसेवा निवसर आणि वाघजाई तारवेवाडी.